आळेफाटा नगरीत आपला व्यवसाय थाटण्याचा विचार करताय? तर मग आता चिंता कसली? स्वप्नपूर्ती हाईट्स भाडे तत्वावर घेऊन येत आहेत गाळे व ऑफिसेस. 5 मजली इमारत, प्रत्येक मजल्यावर 1000 चौरस फूट व 823 कार्पेटचे बांधकाम क्षेत्र, प्रत्येक मजल्यावर स्वतंत्र शौचालय, दुसऱ्या मजल्यापासून अत्याधुनिक लिफ्ट सुविधा, नगर कल्याण व पुणे नाशिक महामार्गाची कनेक्टिव्हिटी, प्राईम लोकेशन. अधिक माहितीसाठी संपर्क सुरेश आर शिंदे व अनिल डोईफोडे, 8169486839, 9769199121. तर मग विचार कसला करताय? आजच स्वप्नपूर्ती हाईट्समध्ये आपल्या व्यवसायाची जागा निश्चित करा.
बँक बंद आहे सर.
का बरं?
कशामध्ये इलेक्शन ड्युटी सांगतात.
इलेक्शन ड्युटी म्हणजे आज आहे काय?
हां, ते आज सांगतात. काल आम्ही येऊन गेलो, काल पण बंद होते.
रविवारी पण बंद होती ना, रविवारी तर सुट्टी होती, कालची सुट्टी होती.
तुम्ही कसं पैसे काढायला आले?
हो, मला पैसे काढायचे. कालच मला इमर्जन्सी पैसे पाहिजे होते.
तुम्ही कुठून आले?
मी साकुरीवरून आलो.
काय नाव आहे तुमचं?
नामदेव सोनवणे.
शांताराम साळवे.
कशासाठी आले तुम्ही इकडे?
पैसे टाकायचे मला, पैसे पाठवायचे इकडे व्यापाराला.
आज बँक बंद आहे का?
नाही, काही विषयच नाही त्यांनी. आत्ता बोर्ड लावला त्यांनी.
ताई, तुम्ही बँकेत आलेत काय? बँकेचा तर दरवाजा बंद आहे काय?
हो, बचत गटाचा भरणा करण्यासाठी आले.
बचत गटाचा भरणा करण्यासाठी आलात का तुम्ही?
हो.
कुठून आलात?
गुंजाळवाडी.
गुंजाळवाडीवरून.
कारण काय त्यांच्या मनमानी.
बाबा, कुठून आला?
आळेवरून आलो.
इथं बँकेत आलता का?
बँकेत आलो होतो पैसे काढायचे.
पैसे काढायचे. बर, म्हणजे काल तर सुट्टी होती, आज काय झालं?
आज काय बँक बंदच आहे अजून आज.
का बरं?
एक तास दीड तास झाले आम्ही इथे येऊन बसलेलो आहे.
तुम्हाला दीड तास झालाय?
हो.
तुम्ही आत विचारलं का त्यांना का बंद आहे काय?
काय बंदच आहे, त्या कोणच भेटलेलं नाही अजून आतमध्ये.
काय म्हणताय?
अहो, आता 3 दिवस बंद झाले, आज एक चौथा दिवस झाले बंद. शनिवार, रविवार, सोमवार 3 दिवस बंद.
3 दिवस बँक बंद होती. आज चालू असायला पाहिजे होती.
3 दिवस आज चौथा दिवस बंद आहे, काय करायचं?
आज का बंद आहे काय सांगताय?
का बंद आहे याचं काय काय खुलासा नाही काय.
कशासाठी आली तिथं?
पैसे भरण्यासाठी.
पैसे भरायचे म्हणजे इथं बँकेत तुम्हाला आता बँकेत सुविधा मिळाली नाही का काही?
नाही.
का बरं?
बंद म्हणून सांगतात.
तुम्हाला कोण बंद म्हणतं?
ते आतलेच ऑफिसमधून.
ते म्हटले. तुमचं नाव काय?
लता लोखंडे.
पोलिसांना फोन लावून बोलून घे.
बोलून घे पोलिसांना बोलून.
यांनी मोबाईल काढलाय आणि शूट करतात, बोलो.
हॅलो.
हा, बँकेत आले होते कामा? काय काम होतं?
नाही, ट्रान्सफर करायचं.
काय?